Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे मी घ्यायला आलेली आहे सुके बोंबील. इथे बघा, मी बोंबील घेऊन आलेली आहे. हे बोंबील घेताना ना नेहमी लक्षात ठेवायचं, कोळीणकडनं बोंबील घेताना ते सुके बोंबील आहेत की नाही ते चेक करायचं, त्यानंतरच ते बोंबील घ्यायचे. ते बघा असे पटापट तुटलायला पाहिजेत. हे चांगले वाळलेले आहेत. जर ओलसर बोंबील असेल ना तर ते खायला थोडे वईस आणि ते चवीला छान लागत नाही आहे. तर इथे मी मीडियम साईजचे आणलेले आहेत. छोटे मोठे आकाराचे बोंबील असतात, तुम्हाला जे आवडतील ते आणायचे, फक्त सुके बोंबील घ्यायचे. आता आपण हे साफ करून घेऊया. तिथे मी विळी विळी घेतलेली आहे, त्यांनी साफ करायला पटकन व्यवस्थित जमतं. आता आपल्याला हा ते त्याचा पोटाचा भाग आहे ते काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला साफ करायचे. जास्त मोठे नाही आहेत, एकदम मीडियम असे मी कट करून घेणार आहे. हे पोटाचा भाग सगळं काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने सर्व बोंबील कट करून घेते. इथे बोंबील मी कट करून घेतलेले आहेत. आता एका कढईमध्ये टाकून ते मी थोडे भाजून घेणार आहे. बोंबील भाजून घेतल्यानंतर काय होतं, त्याला चव खूप छान येते आणि त्या बोंबलाला जे वास असतो मच्छीचा, जे वैसपणा असतं ते पूर्ण निघून जातं. त्यासाठी बोंबील मी थोडंसं खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. ते बोंबील आपले खूप छान भाजून झालेत, बघू शकता तुम्ही. आता हे काढून घेते एका प्लेटमध्ये. मी गॅस बारीक करते आणि ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये आपण तेल टाकून घ्यायचे. कढई आपली गरमच आहे, तर त्याच्यामध्ये आपण एक उभा चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे आणि एक मिरची उभी चिरून घेतलेली आहे. छान तेलामध्ये परतून घ्यायचं. कांदा आपला छान परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचे. मोठा टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेऊयात, जेणेकरून कांदा आणि टोमॅटो पटकन शिजला जाईल.
इथे बघा आपला कांदा आणि टोमॅटो खूप मस्त शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊयात. भरपूर सारा कोथिंबीर टाकायचे आणि खूप छान चव येते. आणि फोडणीला टाकल्यानंतर त्याला कोथिंबीरचा स्वाद खूप छान राहतो. एक दोन मिनिटं आपल्याला फक्त ती परतून घ्यायचे आणि ह्याच्यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत आणि मसाला, घरगुती आगरी मसाला आहे. बेसिक मसाल्यांमध्येच खूप टेस्टी अशी बोंबलाची भाजी होते. आता ह्याच्यामध्ये आपण जे भाजून घेतलेले बोंबील आहेत ते टाकायचे. हे बोंबील मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे. एक दोन मिनिटं आपल्याला असंच परतून घ्यायचे. दोन मिनिटं झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण हलकासा पाणी टाकून घ्यायचंय. पाण्याचा जास्त वापर करायचा नाहीये. इथे आपल्याला रस्सा नाही करायचा आहे, सुकाच असं बोंबील करायचंय. त्यासाठी मी थोडासा पाणी टाकलेले आहे, त्याची ग्रेव्ही तयार होण्यासाठी. टोमॅटो, कांदा आणि जे मसाले टाकलेले आहेत त्याची ग्रेव्ही तयार होण्यासाठी फक्त आपण थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये झाकण ठेवायचं आपल्याला. इथे बघा किती मस्त मसाला धरलेला आहे बोंबलाला. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात. मीठ आपल्याला जास्त टाकायचं नाहीये. बोंबील हे सुके बोंबील आहे जे त्यांना मीठ लावूनच सुकवले जातं, त्याच्यासाठी आपल्याला कमी मीठ टाकायचे कारण त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण असतं. इथे तयार झालेले आहे आपलं बोंबील. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बोंबील शिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाहीये आणि बोंबील आपण आधी भाजून घेतलेलेच होते, त्याच्यामुळे ते झटपट तयार होतात. इथे बघा किती मस्त असे बोंबील तयार झालेले आहेत. गरमागरम भात आणि भाकरी, खूप मस्त मजा येणार आहे. इथे बघा मस्त टेस्टी असं बोंबलाचा सुका तयार झालेला आहे. खूप मस्त आहे, तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.